हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आपल्या नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि तुम्ही सगळे मजेत असाल असं मी आशा करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आज डीमार्टवरून शॉपिंग करून आलेली आहे. तर मी महि माझ्या महि म्हणजे महिन्यातला घरातला खर्च कसा करायचा किंवा म्हणजे काय सामान भरायचं, महत्त्वाचं काय आहे ते मी तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर खरं आहे की डीमार्टला गेलं की खरंच भरपूर सामान घेतलं जातं, जेवढं म्हणजे गरजेपेक्षा पण जास्त सामान खरेदी केलं जातं. पण ह्या वेळेला मी जरा <laughs> हातावर ताबा ठेवलेला आहे आणि जेवढं मला लागणार आहे तेच मी घेतलेलं आहे. कारण महिने म्हणजे मागच्या महिन्यात पण आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही डीमार्टवरूनच शॉपिंग करतो. तसं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपल्या मनावर ताबा असेल तर सगळं काही मापातच येतं, जास्त काही जात नाही. आणि ह्यावेळी गहू वगैरे आमचे सगळे संपलेले, त्यामुळे आम्हाला ते सगळंच घेऊन यायचं होतं. आणि गहू होते बेचाळीस रुपयाने, पण काय करणार, घरातले सगळे संपलेले. आता पुढच्या सीझनमध्ये गहू निघतील तेव्हा मग गावावरूनच सगळं एकदमच आणायचं गहू तांदूळ असं ठरवलं आहे आम्ही. पण आत्ता सध्या तरी घरात नव्हते, त्यामुळे मग आम्ही घेऊन आलो डीमार्टवरूनच. तर मी ते फॉर्च्यूनचे मिनी तांदूळ आणलेले आहेत, मिनी मोगरा आणलेला आहे. तर हा मला दोनशे एकोणनव्वद रुपये सॉरी तीनशे एकोणनव्वद रुपयाला बसला. दहा किलोची बॅग आहे ती. आणि हे गहू घेतले मी सहा किलोचे, कारण माझ्याकडे थोडेसे शिल्लक होते त्यामुळे मग मी तेवढेच घेतलेत. आणि सहा किलो मला दोनशे सत्याऐंशी रुपयाला बसलेले आहेत. बेचाळीस रुपयाने होते, सहा सहा किलो वरती काहीतरी भरलेले, तर एवढ्याला मला बसलेला आहे. मग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या बाळासाठी डायपर ते स्वस्त भेटतं, त्यामुळे मी तिकडे जाण्याचं म्हणजे हे करते सारखं, कारण परवडतं ते डायपर. हे किती तीनशे चाळीसला मला चाळीस पॅन्टा येतात, त्यामुळे मग मी तेच घेते. आणि आपण असं बाजारात आणलं तर शंभर रुपयेवालं पॅकेट वगैरे तर ते काही परवडत नाही, त्याच्यात येतात आठ किंवा नऊ किंवा सात, कधीतरी सातच येतात, त्यामुळे मग ते काही परवडत नाही. आणि म्हणून मग ते डीमार्टवरून आणलेलं मला बरं वाटतं आणि महिनाभर जातात सहजच. फक्त मी संध्याकाळी पोरीसाठी वापरते, ती पण तिची झोपमोड होऊ नये म्हणून. आणि मी ते बाकीचं किरकोळ सामान आणलेलं आहे. माझ्याकडे काही डाळी वगैरे सगळे म्हणजे बऱ्यापैकी शिल्लक होते, वाटाणे, मूग वगैरे, हरभरा, तर माझ्याकडे शिल्लक असल्यामुळे मी ते काही घेतलेलं नाही. जेवढं मला लागणार होतं तेवढंच मी आणलेलं आहे.
तर मी ते एक पावडरचा डबा वगैरे आणलेला आहे आणि दोन बटरचे पॅकेट आणलेत आणि एक पनीरचं आणलेलं आहे हल्दीरामचं. तर बटर मला सतरा रुपयाला म्हणजे डिलिशियसचं आहे, छान असते बटर, त्याचं काय क्वालिटीला पण छान वाटतं, त्यामुळे मग त्याचंच घेतो आम्ही दरवेळेला. मग ते सतरा रुपयाला पडतं, त्यामुळे मग तेच आणते मी. तर बाकी मी मीठ, सेंधव मीठ वगैरे घेतलेलं आहे आणि तेलाचं ह्या वेळेला मी राईस ब्रेन ऑइल घेतलेलं आहे, ते छान वाटतं. म्हणजे आलटून पालटून मी तेल वापरते, कधी स स सूर्यफुलाचं तर कधी सोयाबीनचं तर कधी असं आलटून पालटून वापरते. पण राईस ब्रेन मी राईस ब्रेन मी फक्त पहिल्यांदाच आणले, कारण त्या डीमार्टमध्ये एक काकू भेटल्या होत्या, तर त्या सांगत होत्या त्याचे फायदे, म्हणून मी म्हटलं घेऊन तर बघावं, म्हणून मी ह्या तेलाच्या पिशव्या आणलेल्या आहेत. छान आहेत, पंच्याण्णव रुपयाला मला एक पिशवी पडलेली आहे. मग म्हणलं परवडतंय तसं, म्हणून मी तीनच आणल्या, कारण दोन माझ्याकडे शिल्लक होत्या. मग ते काही म्हणलं जास्त घेऊन काही फायदा नाही. आणि देवाला पण मग मी ह्यातलं त्यातली एक पिशवी साईडला काढून ठेवते, म्हणजे सूर्यफुलाचं आहे ते मी साईडला काढून ठेवणार आहे आणि हे आपल्याला जेवणाला वगैरे वापरता येईल. तर इथे माझी चिमू पण बसलेली आहे खेळत. जे एवढं मला महत्त्वाचं आहे ना मी तेवढंच भरते, जास्त वायफळ काही घ्यायचं नाही. आणि मी जरा चिमू खाईल म्हणून मी म्हणलं थोडंसं घ्यावं. आणि चकली वगैरे आम्हाला आणलेली आहे खायला, एव एवढंच खायचं मी भरलेलं आहे, जास्त काही घेतलेलं नाही. आपण आपल्या ह्याच्यावरती नीट कंट्रोल ठेवलं ना तर पैसे काही जास्त जात नाही. आणि ते मी विमचं सॉरी रिलीफ म्हणून काहीतरी आहे, तर मी त्याचं डिशवॉश आणलेलं आहे. आणि हे जे फ्रीज वगैरे आपण पुसायसाठी म्हणलं वापरून तर बघावं, buy one get one offer होती, तर मग म्हटलं घेऊन तर बघावं. पंचेचाळीस रुपयाला एक बॉटल आहे, जास्त काही महाग वाटली नाही. आणि हे सगळं मी देवपूजेचं आणलेलं आहे, जे देवासाठी लागते. तर मी ते काय अगरबत्ती लावतच नाही, मी तर धूप वगैरे तसलंच वापरते. तर हे ॲक्वाचं होतं, परत सायकलचं धूप होतं आणि कापूर वगैरे आरतीसाठी कधी तर लागतो, त्यामुळे मग ते आणलेलं. माचीचा एक बॉक्स आणला होता. एवढं सगळं मी घेतलेलं आहे. आणि ही पण धूप मला खूप छान वाटते कपची, तर ते पण बाय वन गेट वन असल्यामुळं मग मी ते आणलेलं आहे. बरं वाटतं ते सगळं एकदम, म्हणजे अगरबत्ती लावायची नाही असं मी ऐकलं, त्यामुळे मग मी ते लावतच नाही देवपूजेमध्ये आणि हेच वापरते मी. तर हे डायपर आहे ते तुम्हाला सांगितलेच मी, तीनशे चाळीस रुपयाला बसतात, त्यामुळे टोटल मला चाळीस पॅन्टा येतात, एका एका ह्याच्यामध्ये वीस पॅन्टा असतात, तर ते परवडतं आहे तीनशे चाळीसला, म्हणून मग मी तेच आणते. आणि हे तुम्हाला दाखवलंच आहे ब हल्दीरामचं पनीर आणि ते त्याच्यावरती पण ऑफर होती, त्यामुळे मग मी तेच घेतलं. आणि ते मी हिमनगचं स टाटा सॉरी रॉक सॉल्ट वापरते.
छान आहे ते. इथं मग मी मसूरची डाळ, रवा तर बाळासाठी मला लागतो, त्यामुळे मग ते घेतले. आणि मला एक किलोचा निरमा पुडा पुरतो महिनाभर, त्यामुळे मी तेच घेतलं आहे. आणि ते हे आहे ते मटकीचं म्हणजे मोड आणायसाठीचं ते भांडं आहे, तर ते बरं आहे. आणि इथे मी जिरं वगैरे घेतलेलं आहे, चणा डाळ, जेवढं मला लागणार होतं ना तेवढंच घेतलेलं आहे. आणि मिसळसाठी थोडंसं फरसाणा आणलेला आहे, छोटा छोटं पाकीट. तर इथे मी माझ्याकडे साबणाचे ना एक चार पाच वड्या शिल्लक होत्या आणि भांड्याचे साबण पण शिल्लक होते, म्हणून मग मी म्हटलं चला ह्या वेळेला जेलवच जेलच घेऊया. आणि कपड्याचे ते मी तीन तीनच साबण आणलेले आहेत, कारण माझ्याकडे ते शिल्लक होतं. तर म्हणलं ह्या महिन्यात कशाला जास्त काय हे करायला नको, कारण जरा खर्च पण होता थोडा जास्त ह्या महिन्यात, त्यामुळे मग मी सामानामध्ये जरा काटकसर केली. म्हणजे आत्ता जरा म्हणजे महिनाभर जाईल एवढं तर सामान मी आणलेलंच आहे, जास्त काही हे नाही. मला असं वाटलं की मा कात्या राहिलेला आहे आमचा, कात्या म्हणजे ते स्पंज घेतले होते, पण ते काय बिलिंगमध्ये म्हणलं आहे का बघूया बिलमध्ये, तर ते काही दिसलं नाही. म्हटलं म्हटलं जाऊ दे, बिलच नाही झालेलं म्हटलं की काही टेन्शन नाही. ते मला वाटलं राहिलं, ऑफर होती त्याच्यावरती पण बाय वन गेट वनची, आणि छान होते, तीन त्याच्यामध्ये येत होते स्पंज, ते भारी होते एकदम, म्हणून मला घ्यायचं होतं. पण ते मला वाटतं आराध्याने गाडीत बसून तिच्या हातात मी दिलं तर खेळायला ते, तर ते तिने टाकून आलेली दिसते. मग मी ते आता सामान सगळं भरू, एवढं तर मी सामान आणलेलं आहे आणि हे भरायचं चाललं आहे माझं आता, सगळं भरून ठेवायचं म्हटलं. जे मसाले <clears throat> त्यांना जायचं होतं कामावरती, त्यामुळे मग मी म्हटलं हे सगळं बाकी नंतर भरणीमध्ये भरून ठेवेन, म्हणून मी आता फक्त जेवढं Grocery सामान आहे ना ते मी एका डब्यात भरलेलं आहे, आणि जे खायचं आहे तर ते मी एका डब्यात भरून भरून ठेवते जेवढं खायचं आहे. तर ही मेवा वगैरे मी आराध्यासाठी बाजारातून आणलेला रविवारी, आणि त्यामुळे मग ते शिल्लक होतं थोडंसं. आणि ते माझे तांदूळ जरा शिल्लक होते इंद्रायणीचे, तर म्हणून मग मी ते काढून ठेवते आधी, आणि ते तो डबा रिकामा करून त्यामध्ये मी खायला ठेवणार आहे. आणि ती दहा किलोची गोण मी तशी ठेवणार आहे, आणि एवढं मोठं सगळं बसणार नव्हतं कशातच, त्यामुळे ती पिशवी तशीच मी ठेवणार होती. पिशवीतच तांदूळ ठेवायचं म्हटलं म्हणजे काही हे होणार नाही, म्हणून हे काढून ठेवते. आणि बाकीचं खायचं जेवढं होतं ना तेवढं तर मी त्या डब्यामध्ये भरून ठेवते. तर मी ते उडदाचे पापड घेतलेले, ते पण छान लागतात, तर म्हणून मग मी तेच आणलेले. आणि पावडरचा ड डबा छान वाटतो तो पावडर, असं काही हे नाही, ग्रेसचा आहे ते, चांगली वाटते क्वालिटीला पण, त्यामुळे मग ते वापरते. आणि ते मी माझं चाललेलं आहे भरून ठेवायचं. आराध्या पण मला <laughs> मदत करते का काय करते कळतच नाही आहे. तर मी एवढंच खायला दोन चॉकलेटचे पॅकेट आणले होते, पण तिथे स्टोअरच्या बाहेर मला म्हणजे बाळ दिसले, त्यामुळं मग मी त्यांना तिथेच वाटली थोडी त्यातली चॉकलेट. मग तिथला पुडा तिथंच संपला तो एक, आणि <laughs> इथलं एक आणलेला आहे मी आराध्यासाठी, जेली चॉकलेट आहे, त्यामुळे तिला खायला काही प्रॉब्लेम नाही एवढा.
जास्त काही मी चारत नाही तिला, कधीतरी आपलं जर लयच रडाय वगैरे लागली तरच, असं काय म्हणजे ती काय क त्याच्यासाठी रडत नाही म्हणा, पण तेवढंच जरा वाईस थोडंसं काहीतरी टेस्ट वेगळी म्हणून मी तेवढं आणते. जास्त काही तिला असं बाहेरचं मी नाहीच चारत. तर इथे माझं मी म्हणजे तेवढ्यात भरून ठेवते, कारण परत नंतर ना मला आता जेवण पण करायचं होतं त्यांचा डबा. आणि इथे तीन वाजलेले आत्ताच आम्ही शॉपिंग करून आलतो. मग म्हटलं लागलीच सगळं सामान जिथले तिथं ठेवलं तर टेन्शन नाही, कारण संध्याकाळी एकटीला मग मला काहीच क जमणार नाही, क करून देणार नाही. थोडंफार लक्ष असलं की काही टेन्शन नसतं. हे पण होते घरी, म्हणून त्यामुळे मग म्हटलं चला आपलं सामान पण लागलीच ठेवून घेऊया जिथले तिथं. आणि हे सगळं मी तिथनं ठेवायचं म्हटलं टा मागेच. आता बेड वगैरे कधी ओपन करायचं, कारण ते गेले झोपायला, मग त्यामुळे मला तिथं ठेवता येणार नव्हतं. मग म्हणलं हे आता जिथल्या तिथं फक्त साईडला लावून ठेवावं आणि नंतर मग मी सगळं व्यवस्थित ठेवेन. आणि जेवण वगैरे करून मग मला गव्हाचं दळण करायचं होतं, त्यामुळे माझं आवरायचं चाललेलं. आणि मी एक कलरचं हे पण आणलेलं, कारण मला थोडंसं मग डी आय वायसाठी मला ते Kitchen साठी पोस्टर वगैरे बनवायचे होते ना, तर मी त्याच्यासाठी आणलेलं आहे कलरचं. तर ते वीस रुपयाला भेटलं, म्हणून मग मी ते घेऊन आली. आणि ते मटकीचं व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये.